जेवण झाल्यावर बऱ्याचदा गोड पान किंवा मुखवास आपण खातो. पान हे शरीराला थंडावा देण्याचं आणि रिफ्रेश करण्याचं काम करतं. तर हेच पान वापरून आज आपण अगदी थंडगार, रिफ्रेशिंग आणि औषधी गुणांनी युक्त असं सरबत बनवणार आहोत. या भयंकर उन्हाळ्यात शरीराला अगदी थंडगार करण्याचं आणि रिफ्रेश करण्याचं काम हे सरबत करतं. चला तर मग बनवूया थंडगार आणि रिफ्रेशिंग असं पान सरबत.
नमस्कार मित्रांनो, Deliciousfoodsmarathi मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी थंडगार आणि अगदी रिफ्रेशिंग असं पान सरबत बनवणार आहोत. फार काही जास्त मेहनत यासाठी करायची गरज नाही, अगदी पाच मिनिटात बनवून हे सरबत तयार होतं. चला तर मग वेळ न घालवता या मजेदार रेसिपीला सुरुवात करूया.
थंडगार असं पान सरबत बनवण्याकरता पाच ते सहा कलकत्ता पान मी एका बाउलमध्ये काढून घेतले आहेत. यासाठी साधे पान वापरले तरी चालतात, पण कलकत्ता पानाला एक विशेष चव असते, त्यामुळे यासाठी मी कलकत्ता पान घेतले आहे. आता हे पान आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पानं या ठिकाणी मी अगदी स्वच्छपणे धुवून पुसून घेतले आहेत. आता यांना फोल्ड करून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी पाच ते सहा पानं घेतलेली आहेत, ज्यापासून पाच ते सहा जणांचं सरबत आरामात बनवून तयार होतं. तर आता हे कट केलेले पानं आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे आहेत. त्याबरोबरच दोन चमचे बडीशोप, पाच ते सहा चमचे साखर, एक ते दीड चमचा गुलकंद आणि थोडंसं पाणी घालून याची छानपैकी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. आता ही तयार झालेली पेस्ट आपण थोड्या वेळ बाजूला ठेवूयात. आता हे अर्धा लिटर दुधाचं पाऊच मी दोन ते तीन तासांसाठी फ्रीझरमध्ये थंड करून घेतलेलं आहे, तर ते हे आता या सरबतासाठी आपण वापरणार आहोत. तर चाकूच्या मदतीने थोडंसं याला क्रश करून घेऊयात आणि जे पान सिरप आपण बनवलेलं आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे. त्याबरोबरच थोडंसं आईस्क्रीमसुद्धा यामध्ये मी घालणार आहे. तर हे मिश्रण आता छानपैकी आपल्याला मिक्सरमधून दोन ते तीन मिनिटापर्यंत फिरवून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की अगदी थंडगार आणि रिफ्रेश करणारं पान सरबत या ठिकाणी तयार झालेलं आहे. तर अगदी कुठल्याही प्रकारचा तामझाम न करता पाच मिनिटात हे सरबत बनवून तयार होतं आणि याची चव इतकी रिफ्रेशिंग असते की लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी सगळ्यांना आवडते. तर मित्रांनो, अगदी मजेदार आणि थंडगार असं हे पान सरबत तुम्ही सुद्धा घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.